पन्हाळा तालुक्यातील पुनाळ येथील केंद्र शाळा बनली पीएम श्री. काय आहे पीएम श्री योजना व त्यासाठी काय होते शासनाचे निकष? या योजनेसाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांचेही मोलाचं योगदान लाभल्यानं या शाळेला 1 कोटी 88 लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. तर पाहूया पुनाळ केंद्र शाळेचा एस न्यूज मराठीने घेतलेला आढावा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणी व आदर्श शाळा निर्माण करण्याच्या हेतूनं जिल्ह्यातील 17 शाळांमध्ये पीएम श्री योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये पन्हाळा तालुक्यातील पुनाळ येथील केंद्र शाळा शंकरराव चव्हाण या शाळेचा समावेश करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच पीएम श्री शाळा योजनेचा प्रारंभ केला आहे. पीएम श्री स्कूल ही केंद्र पुरस्कृत योजना भारत सरकारने 2022-23 पासून सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून भौतिक सुविधा, योग्य संसाधनं, शैक्षणिकदृष्ट्या अनुकूल वातावरण, उच्च दर्जाचं शिक्षण, सर्वसमावेशक शाळा निर्माण करणे हा उद्देश ठेवण्यात आला आहे. जिल्ह्यातील 12 तालुक्यातील 17 शाळांची पीएम श्री शाळा म्हणून निवड करण्यात आली असून यामध्ये पुनाळ येथील केंद्रीय शाळा शंकरराव चव्हाण शाळेचा समावेश करण्यात आला आहे. या शाळेला केंद्र शासनाकडून सुमारे 1 कोटी 88 लाख रुपये मिळणार असल्याची माहिती मुख्याध्यापक तानाजी घरपणकर यांनी दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी पुनाळहून माधुरी मस्कर.
धन्यवाद. माझे नाव तानाजी शिवराम घरपणकर, मुख्याध्यापक, केंद्रीय शाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ आणि प्रभारी केंद्र प्रमुख केंद्र पुनाळ इथं मी काम करतोय. शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ ही या भागातली एक विविध उपक्रमांनी असणारी अशी अग्रेसर शाळा आहे. गेल्या वर्षीच या शाळेची PM Shri योजनेमध्ये निवड झालेली आहे. आता ही PM Shri योजना पंतप्रधान योजनेमधलीच आहे. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार देशातील काही शाळा प्रायोगिक तत्वावर शासनानं त्यांची निवड केलेली आहे. ही निवड ऑनलाईन पद्धतीनं शाळांना माहिती भरण्यास सांगितलेली होती आणि ती ऑनलाईन माहितीमध्ये शाळेच्या भौतिक सुविधा, शाळेमध्ये राबवले जाणारे विविध उपक्रम, शाळेचा एकूण परिसर याबद्दल अशी माहिती होती. त्याच्यानंतर मग तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय कमिटी यांनी शाळेला भेट देऊन या सर्व निकषांची पाहणी केली आणि या निकषावर आधारितच पन्हाळा तालुक्यातून गेल्या वर्षी PM Shri योजनेमध्ये आमच्या शाळेची निवड झालेली आहे. आता या योजनेमध्ये केंद्र शासनाकडून साधारणतः 1 कोटी 88 लाख अशा प्रकारचा निधी शाळेच्या विविध भौतिक सुविधासाठी, शैक्षणिक सुविधासाठी टप्प्याटप्प्याने उपलब्ध होणार आहे. मग हा निधी खर्च करत असताना शाळेला असणाऱ्या गरजा, शैक्षणिक गरजा, भौतिक सुविधा याच्यावर प्राधान्यक्रमानं खर्च करायचा आहे. हे खर्च करत असताना शाळेतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या माध्यमातून विचारविनिमय करून हा खर्च करून शाळेला ऊर्जित अवस्था आणण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. या निधीचा चांगल्या प्रकारे उपयोग विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी होईल यासाठी आमचा सदैव प्रयत्न आहेच आणि तो यापुढेही राहील.